हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व ताईंचं मी मनापासून मी रुपाली मनापासून स्वागत करत आहे. तर आज बनवूया आपण सोयाबीन वड्यांची भाजी. हे बघा, मी इथे सोयाबीनच्या वड्या अशा भिजत घातलेल्या आहे आणि हा मसाला पण वाटून घेतला. आता हा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे मसाला भाजल्यानंतर. आज बनवणार आहोत आपण प्रोटीनने भरलेली सोयाबीनची भाजी. आपल्या आठवड्याच्या एका दिवसाला तरी आपण सोयाबीनच्या वड्यांची भाजी खाल्ली पाहिजे आणि ज्यांना नाही आवडत त्यांच्यासाठी पण ही आज बनवली. या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर त्यांना पण आवडणार. तर आता मी सर्वात आधी सोयाबीनच्या वड्या भिजत घातलेल्या आहे आणि इथे गॅसवर पॅन ठेवून घेतला आणि त्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले मी टाकून घेत आहे. कलमी फूल, चक्रफूल आणि जाय जायवित्री, लवंग, विलायची, तमालपत्र हे सर्व मसाले इथं आता भाजून घेतले घेत आहे. आणि भाजल्यानंतर मग त्यामध्ये आता पूर्ण असे ब्राऊन होऊ द्यायचे ते मसाले सर्व. सोयाबीन ज्यांना सोयाबीनची भाजी आवडत नसेल त्या त्यांना पण आवडणार ही अश आज ज्या पद्धतीनं जी भाजी केलेली आहे ती भाजी ज ह्या पद्धतीनं जर तुम्ही बनवली तर ती सर्वांनाच आवडणार, मी नक्की गॅरंटी घेते. तर अशा पद्धतीने करून बघा. ही आता त्या पॅनमध्ये सर्व मसाले भाजून एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्यात घातले आहे कांदे. कांदे छान लालसर होऊ द्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये घालून घेतल्या दोन मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, टोमॅटो आणि मस्त आता हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. चांगला मसाला होऊ द्यायचा आणि मसाला झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर मग मिक्सरच्या पॉटमध्ये आता बारीक करून घेत आहे मी. इथं बारीक करून घेते, पूर्ण मसाल्याची पेस्ट करून घेते. छान पेस्ट चांगली बारीक होऊ द्यायची, एकदम सॉफ्ट, त्यामुळे भाजी छान होते. तर इथे झालेली आहे माझी पेस्ट तयार मसाल्या मसाल्याची. तर चला आता बनवूया आपण सोयाबीन वड्याची भाजी. तर आता इथे पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलं आणि ज्या भिजत घातलेल्या वड्या होत्या त्या आता मी पूर्ण पाण्यातून काढून त्याच्यामधलं पाणी पिळून घेत आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते पूर्ण पाणी पिळून सर्व एका याच्यामध्ये. आणि नंतर मग गरम तेल तपल्यानंतर आपण तेलात टाकून घेऊ सोयाबीनच्या वड्या. तर आता ह्या वड्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे, मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे तेलामध्ये, चांगल्या लाल होईपर्यंत. अशा भाजल्या म्हणजे भाजीला पण छान चव येते आणि वडी खायला पण आपल्याला भाजीमध्ये टेस्टी लागते. तर आता इथे मी पूर्ण वड्या भाजून घेत आहे. हे बघा अशा पद्धतीनं.
इथे आता वड्या भाजत आलेल्या आहे, छान लालसर झाल्या वड्या. आता ह्या वड्या लाल झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे आपल्याला. अशा प्रकारे सर्व वड्या आपण भाजून घ्यायच्या. इथे पूर्ण वड्या भाजून झाल्यानंतर मग घेत आहे मी इथे भाजी बनवायला घेणार आहे इथे भाजी बनवायला. तर ह्या बघा आता अशा पद्धतीनं मी इथं वड्या काढून घेत आहे. आणि स्वयंपाक करतानाच दिवे लावायची वेळ झालेली होती, तर मी आता इथे दिवे लावायला घेतलेले आहे. इथे आता दिवा लावून घेते. असे मी चार दिवे लावते रोज. आता पहिला दिवा मी इथे आता माठाजवळ लावते. पितरांच्या नावाचा हा माझा पहिला दिवा आहे. हा इथे मी माठाजवळ रोज लावते संध्याकाळी. आणि त्यानंतर मग देवाजवळ दिवा लावायला नेत आहे. इथे आता संध्याकाळची वेळ झाली, लक्ष्मी येण्याची वेळ झाली की आता आपल्याला असे दिवे लावून घ्यायला पाहिजे. इथे आता मी दिवा लावून घेत आहे आणि देवाचा नमस्कार करून घेते, पूजा करून घेते मी. संध्याकाळची माझी अशी साध्या पद्धतीनं देवपूजा असते. त्यानंतर मी कापूर पण लावून घेते दिवे लावल्यानंतर. आता हा दिवे लावले लावल्यानंतर इथे कापूर पूर्ण घरामध्ये फिरवून घेत आहे मी. आणि त्यानंतर एक दिवा मी तुळशीजवळ लावते. एक दिवा माझा तुळशीजवळ असतो संध्याकाळी आणि एक दिवा असतो तो दरवाजामध्ये. तर अशा पद्धतीने आता माझी संध्याकाळची सांज पूजा झालेली आहे इथे. तर लक्ष्मी येण्याची वेळ होत आहे, चला तर आता माझा अशा प्रकारे माझी देवपूजा असते संध्याकाळची. इथे बघितली तुम्ही, साध्या सुध्या पद्धतीनं सध्या माझं सर्व ठेवलेलं आहे सामान. आणखी माझं सामान व्यवस्थित मी लावलेलं नाही आहे. अशा पद्धतीनं आता मी अरेंज केलेलं आहे थोडंफार सामान. तर हे आता स्वयंपाक घेत आहे मी परत करायला. आता ते पॅनमध्ये तेल तापल्यानंतर त्याच्यात घालून घेत आहे थोडंसं बेसन. थोडं बेसन मसाल्याच्या भाजीला थोडं बेसन घालून घेतलं म्हणजे ना भाजी घट्टसर येते. तर आता इथे थोडंसं बेसन घालून घेतलं आणि मस्तपैकी तेलामध्ये भाजून घेत आहे मी बेसनाला. भाजलं म्हणजे चव लागत नाही आपल्याला बेसनाची कच्ची. आणि त्यात मग घालून घेते सर्व मसाला वाटलेला. मसाला मस्तपैकी होऊ द्यायचा आहे आपल्याला, तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचा आहे. इथे हा मसाला चांगला होत आला आहे आता. आणि मसाला झाल्यानंतर मग त्यामध्ये बाकीचे मसाले पण टाकून घ्यायचे आहे आपल्याला. अशा पद्धतीनं चांगला तेल सुटेपर्यंत हा मसाला होत आलेला आहे. हे बघा आता छान शिजत आहे, म्हणजे कच्ची चव मसा मसाल्याला लागणार नाही असा भाजून घ्यायचा आहे. आता टाकून घेते मी दोन चम्मच इथे तिखट. तिखट टाकल्यानंतर हळद पावडर आणि दोन चम्मच धने पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ पण घालून घेणार आहे.
मीठ घातल्यानंतर इथे थोडासा गरम मसाला पण टाकायचा आहे चवीनुसार आणि सर्व एकत्र करून घ्यायचे आपल्याला मसाले. एकजीव तेल सुटेपर्यंत छान लालसर होईपर्यंत मसाले एकत्र होऊ शिजू द्यायचे आता इथे. आणि ही कमी तेलामध्ये बनवलेली भाजी आहे. मी जास्त तेल भाजीला वापरत नाही, कमीत कमी तेलामध्ये बनवायची आहे आपल्याला ही सोयाबीन वडीची भाजी, कारण आपण तेलामध्ये फ्राय केलेल्या ज्या वड्या आहे आधीच त्याला तेल असतं वड्यांना, तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणात तेल जाणार, म्हणून मी इथं मसाला भाजण्यासाठी कमीच तेलाचा उपयोग केलेला आहे. तर आता बघा हे मसाला झाल्यानंतर मी याच्यामध्ये वड्या टाकून घेतल्या. आता ह्या वड्या पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करायच्या, म्हणजे पूर्ण मसाला त्या वड्यांना लागणार आणि पूर्ण वड्यामध्ये मिक्स होणार असा मसाला आपण मिक्स करून घ्यायचा आहे वड्यामध्ये. आणि जेवढा आता आपल्याला पाणी लागणार आहे भाजीला तेवढं मापानुसार पाणी आपल्याला सोडायचं आहे भाजीमध्ये. तर ही बघा आता इथे आपली भाजी पूर्ण होत आलेली आहे, सोयाबीन वडीची भाजी. तर चला मग आता आपली भाजी तयार झालेली आहे. सर्व मुलं लहान मुलांना तर फार आवडते सोयाबीन वड्याची भाजी आणि मोठ्यांना पण नाही, मोठ्यांना नाही आवडत, पण आता अशा पद्धतीने जर गेली केली तर नक्कीच खातील मोठी माणसंसुद्धा ही भाजी. हे बघा इथे आता आपली भाजी तयार होत आलेली आहे. आता ही भाजी शिजल्यानंतर मी यामध्ये घालून घेणार आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडा गरम मसाला. तर ही झालेली आहे आता आपली भाजी तयार. आजची रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
ही आहे आपली तर्रीदार मसालेदार सोयाबीन वडीची भाजी. चला तर या मग जेवण करायला सर्वांनी.
परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.